राहुरीतील घरफोडी प्रकरणात दोन आरोपी अटकेत, मोटरसायकल, दागिने, शस्त्रे जप्त. राहुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत वांबोरी गावात 19 जूनच्या मध्यरात्री घरफोडी आणि दरोड्याची धक्कादायक घटना घडली होती. स्वामी समर्थ नगर परिसरात एका घरात शिरून मारहाण करत 80 हजारांचे दागिने आणि 11 हजारांची रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली होती. शेजारील दुसऱ्या घरातूनही 68 हजारांचे दागिने आणि इतर रोख मालमत्ता चोरून नेण्यात आली होती. या गंभीर गुन्ह्यात राहुरी पोलिसांनी जबरदस्त तपास करत मक्तापूर नेवासा येथील अजय मिरीलाल काळे यास 22 जून रोजी अटक केली. त्याच्याकडून चोरीस गेलेली युनिकॉर्न मोटरसायकल आणि मारहाणीमध्ये वापरलेला लाकडी दांडा हस्तगत करण्यात आला. यानंतर दुसऱ्या आरोपीचे नाव निष्पन्न करत डिगी नेवासा येथील उमेश हरसिंग भोसले यासही 8 जुलै रोजी अटक करण्यात आली. त्याच्याकडून रोख रक्कम, लोखंडी पाईप आणि धारदार शस्त्रे पोलिसांनी ताब्यात घेतली आहेत. ही यशस्वी कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात पार पडली. तपास पथकात PSI Samadhan Phadol, PSI Raju Jadhav व इतर अधिकारी, अंमलदारांचा समावेश होता. पोलिसांकडून अधिक तपास सुरू असून उर्वरित आरोपी लवकरच गजाआड होणार असल्याची माहिती आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.